व्यासपीठावर असणारे आणि या तालुक्याचा विकासाचा वारसा या तालुक्याचा वारसा पुढे घेऊन जाणारे आमचे तरुण सहकारी भगीरथ भालकेजी व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर कारण की आज तीन सभा आहेत सोलापूर ची शेवटची सभा आहे किमान अमित देशमुख तिथं साडे नऊपर्यंत पोहोचले तर एक अर्धा तास ते भाषण करू शकतील त्यामुळं त्या सभेला पुढे गेलेल्या आहे लोक सभेचं सुरू झाले मधल्या टप्प्यात मॅच आलेली आहे आणि या मधल्या टप्प्यामध्ये ट्वेंटी ट्वेंटी मध्ये दहा ओव्हर झालेले आहेत आता राहिलेल्या ओव्हरची बॅटिंग तुम्हा सगळ्यांना करायची आहे आणि ती बॅटिंग करत असताना ताकदीनं बॅटिंग करा भगीरथ सारखा विराट कोहली इथं असल्यावर आम्हाला काळजी करायचं कारण ही मॅच आपण निश्चितपणे जिंकणार आहोत या मॅच मध्ये विजय आपला मतदार संगातून गेले 10 वर्ष एक निष्क्रियता होती आता येणाऱ्या भविष्यात एक सक्रिय उमेदवार प्रनेती देंच्या माध्यमातून आपल्याला दिल्लीला पाठवायचं काम आपल्याला करायचं सोलापूरला एक आयत्यासिक वार नाना दादा आमच्याबरोबर आमदार म्हणून काम केलं मी मंत्री होतो त्यावेळी आणि मला आठवत आहे या जलसिंचन प्रकल्पासाठी पुढच्या que nós Dusya Masuda dari. उमेदवार किती गावात गेले i बदलण्याचं काम करणाराच्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी करतात ही माझी